शनिवार वाड्यामध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाज पडले म्हणून त्याचं शुद्धीकरण चालू आहे आणि त्याच्यावरून पूर्ण पुण्याचं वातावरण गरम करण्याचा प्रयत्न केला जातो. माझे छोटे छोटे दोन प्रश्न आहेत. त्या महिला जर तिथं नमाज पडत असतील तर त्यांचे नावं काय आहेत, त्या कुठून आल्या होत्या? दुसरा प्रश्न आहे, हे नाव नसलेले लोक ज्याही वेळेस भाजपा प्रोपगंडा पसरवण्याचा प्रयत्न करतोय, कुठल्या तरी विषयावरून भरकटवण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस नक्कीच हे लोक संघामधून आलेले असतात. संघातलेच कुठले ना कुठले नपुंसक समलैंगिक संघटनेचे हे लोक असणार आहेत. तुम्ही त्यांची हिस्ट्री काढा, त्यांना ट्रॅक करा, तुम्हाला कुठं ना कुठं ते रेशीमबागेचे संबंध भेटेल. कारण मोहोळाचा मोहोळ खूप मोठा आग्या मोहोळ झाल्यासारखं झालेला आहे. जैन देवाला मंदिरासकट विकलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळं हा विषय भरकटवण्यासाठी हे मुस्लिम नमाजाचं कांड बाहेर घेऊन आलेलं आहे. अरे किती नाटकं करणार, किती नाटकं करणार, धर्माच्या नावाखाली अजून किती नंगा नाच करणार तुम्ही?